या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सन्माननीय महाराष्ट्र राज्य पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास महामंडळाचे अध्यक्ष, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सन्माननीय शिवाजीराव आढळराव पाटील साहेबांनी स्वीकारावं अशी मी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.
आताच माझे सहकारी तुषार.
दुर्गा.
आज या ठिकाणी यशवंतराव चव्हाण कला क्रीडा स्पर्धेचं जिल्ह्याचं भूषण माजी आमदार आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटील आणि यांच्याच काळामध्ये खरं तर आपल्या जिल्हा परिषदेला जे आता नव्याने सीओ पानसरे मॅडम, भगवान सेठ पोखरकर, कैलास सांडबोर सर, तसेच बाबाजी शेठ काळे, आमदार खेड तालुका विधानसभा यांचे सुपुत्र, आमचे सर्व उपशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी आणि व्यासपीठावर सर्व उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं मेहनत, सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाण कला क्रीडा स्पर्धा ह्या पुणे जिल्हा परिषदेच्या अतिशय नाविन्यपूर्ण, उत्साहवर्धक आणि खेळाला प्रोत्साहन देणारा असा हा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. खऱ्या अर्थानं एकोणीसशे ब्याण्णव साली या स्पर्धेला सुरुवात झाली आणि दरवर्षी.